काठीवाल्या दादाने आमच्यासोबत असं असं केलं. बदलापूरमधील तीन चार वर्षाच्या चिमुरडीने शाळेत घडलेला प्रकार सांगताच आईच्या काळजात धस झालं. तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आईने तडक पोलीस स्टेशन गाठलं, पण गुन्हा दाखल करण्यासाठी साडेबारा तास थांबावं लागलं. त्यानंतर पेटलेलं बदलापूर संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं. संतप्त लोक शाळेवर धावून गेले, रेल्वे ट्रॅकवर उतरले. दिवसभर मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकलची चाकं थांबली. या सगळ्या लोकांची एकच मागणी होती, अक्षय शिंदेला फाशी द्या. या प्रकरणातील आरोपी आहे अक्षय शिंदे. तेरा तारखेला घडलेला शाळेतला प्रकार चिमुरड्यांनी आईला सांगितला. यात जो काठीवाला दादा सांगितला तोच हा अक्षय शिंदे. कोर्टात त्याच्या आईने तो गतिमंद असल्याचं सांगितलं. आता तो खरंच गतिमंद आहे का याचा तपास कोर्टात होईल. पण काठीवाला दादा उर्फ अक्षय शिंदे आहे तरी कोण, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. चोवीस वर्षीय अक्षय शिंदे खरवई गावापासून काही अंतरावर असलेल्या एका चाळीत राहतो. आई, वडील, भाऊ आणि भावाची पत्नी असे त्याच्या घरी असतात. अक्षयच्या कुटुंबियांचे मूळ गाव कर्नाटकातील गुलबर्गा असल्याची माहिती समोर येत आहे, पण त्याचा जन्म खरवई गावातच झालाय. राज्य बाल हक्क आयोगाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुसीबेन शाह यांनी दिलेल्या माहितीनुसार त्याचे डोमेसाईल सर्टिफिकेट हे महाराष्ट्राचे आहे. गावकऱ्यांच्या मते चोवीस वर्ष त्याचे वय असले तरी आतापर्यंत अक्षयची तीन लग्न झाली आहेत, पण एकही पत्नी त्याच्यासोबत राहत नाही. अक्षयचे शिक्षण दहावीपर्यंत झाले असून छोटी मोठी कामे करून तो उदरनिर्वाह करतो. बदलापूरमधील एका शाळेत शिपाई म्हणून तो काम करत होता. त्यापूर्वी तो एका इमारतीचा सुरक्षा रक्षक म्हणून देखील काम करत होता. त्यानंतर एक ऑगस्टपासून तो बदलापूरच्या शाळेत सफाई कर्मचारी म्हणून कामाला रुजू झाला. अक्षयच्या आईने माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार त्या स्वतःही या शाळेत झाडू मारण्यासाठी जात होत्या. पाच वाजून दहा मिनिटांनी शाळा सुटली की त्या शाळेवर जायच्या आणि आठ साडेआठला घरी यायच्या. अक्षयकडे केवळ वॉशरूम स्वच्छ करण्याची जबाबदारी होती. वॉशरूमला घेऊन जायचे काम त्याच्याकडे नव्हते. पण तेरा ऑगस्ट रोजी शिशुवर्गात शिकणाऱ्या चार वर्षाच्या चिमुरडीने घरी आल्यानंतर शूच्या जागी मुंग्या चावत आहे अशी तक्रार केली. त्यावर आईवडिलांना वेगळंच वाटलं, म्हणून त्यांनी विश्वासात घेऊन विचारलं. त्यावेळी आईवडिलांना शाळेत काय काय घडलं तिने सांगितलं. काठीवाल्या दादाने आमच्यासोबत असं असं केलं असं तिने सविस्तर सांगितलं. या दरम्यान आणखी एका मुलीवर शाळेत अत्याचार झाल्याचं समोर आलं. या मुलीचे आईवडील कामानिमित्त कल्याणमध्ये राहत असून ती सध्या आजोबांसोबत राहते. या पीडित मुलीलाही काही दिवसांपासून त्रास होत होता. तसेच ती शाळेत जाण्यासाठी तयार होत नव्हती. मात्र घाबरली असल्यामुळे ती काहीच सांगत नव्हती. आजोबांना शंका आली. त्यांनी विचारपूस केली आणि मुलीने संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यानंतर या सर्वांनी पोलीस स्थानकात धाव घेतली. अक्षय शिंदेचे हे सगळे प्रताप कळताच तो राहत असलेल्या खरवई गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले. ग्रामस्थांनी त्याच्या घरात शिरत कुटुंबियांना बाहेर काढलं आणि घरातील सामानाची तोडफोड केली.
गावकऱ्यांनी अक्षयच्या कुटुंबियांना गाव सोडण्यासही भाग पाडलं. पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर अक्षयला अटक केली आहे. सध्या न्यायालयाने त्याची पोलीस कोठडी रवानगी केली आहे. याशिवाय पोलिसांनी आंदोलकांविरुद्धही गुन्हे दाखल केले आहेत. जवळपास तीनशे चारशे आंदोलकांविरुद्ध गुन्हे दाखल झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता यात वाढ झाली आहे. तीन स्थानिक पोलीस ठाण्यासह रेल्वे पोलीस ठाण्यात एकूण दीड हजार आंदोलकांविरुद्ध गुन्हे दाखल झाले आहेत. हे संपूर्ण प्रकरण सध्या महाराष्ट्रात गाजत आहे. आरोपी अक्षय शिंदे याच्यासोबत काय करायला हवं, तो खरंच गतिमंद आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं येणारी वेळच देईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.